तूने छुआ जो जाने मन, आने लगा मजा. तर आहे सगळ्यांना भावंड बहिणो, तर हा बघा झाड लावायचं एवढा नीट पाठ आहे मला, बघू शकता भावंड बहिणो तुम्ही. आता हे पिंपळाचं झाड आहे. आता मी काय करू सांगा भावंड बहिणो, हे तोडू का राहू देऊ तुम्ही सांगा, मला काही समजत नाही. कारण की झाड तोडायचं म्हणलं तर मला येते रडू. खरी गोष्ट सांगते मी, काय सांगू तुम्हाला, माझ्या जीवाची लय घालमेल व्हायला लागली भावंड बहिण, एवढं मोठं झाड तोडायचंय म्हणल्यावर. पण मी तरी काय करू. हे बघा बघू शकता पार सगळी भिंत तोडलेली आहे याच्यामुळं. आणि कोणी पण बोलतंय की पिंपळाचं झाड दारामध्ये नकोय, दारामध्ये नकोय, त्याच्यामध्ये म्हणजे निगेटिव्ह राहते, ऊर्जा राहते, तर काय काय ब्ला ब्ला बोलत राहते लोक, मी काय लक्ष देत नाहीये. पण आता नाही ऐकू ऐकू मी इथपर्यंत हे झाड आणलंय आणि असे हाल करून ठेवले याचे घरायचे. पण आता तोडावं लागन, काय करू.